वळूयात पुढील बातमीकडे. सांगली परिसरासह ग्रामीण भागात उष्णतेची तीव्र लाट आली असून पारा 38 अंशाच्या वर गेला आहे. यंदा उन्हाचा पारा प्रचंड वाढलाय, त्यामुळे दुपारी 12 नंतर सायंकाळी 5 पर्यंत उन्हाचा चटका जाणवतो आहे. गतवर्षी मेमध्ये असणारी उन्हाळ्याची तीव्रता सध्या एप्रिलमध्येच जाणवत आहे. एकूणच उन्हाच्या तीव्रतेमुळे जीवनावर परिणाम होताना दिसत आहे. सकाळी 11पासून सायंकाळी 5पर्यंत घामाच्या धारा अनुभवास येतात. दुपारी अचानक वाढणाऱ्या पाऱ्यामुळे रस्त्यावरील वर्दळ मंदावली आहे. गेल्या 8 दिवसापासून उन्हाची तीव्रता अधिकच वाढत असल्याने त्याचा परिणाम मानवी जीवनावर होताना दिसत आहे. कडक उन्हामुळे शारीरिक समस्याही वाढत असून डोकेदुखी, गरगरणे, उष्माघात, शरीरातील पाण्याची पातळी कमी होणे, डिहायड्रेशन, घामोळे व त्वचेच्या अन्य तक्रारी आहेत. एरवी रस्त्यावर नेहमी असणारी गर्दी दुपारनंतर बऱ्याच प्रमाणात कमी होताना दिसत आहे. सध्या शेतामध्ये द्राक्षबागांची छाटणी, ऊस लागण, ज्वारी काढण्याची कामे सुरू आहेत. मजूर वर्ग तळपत्या उन्हामुळे पहाटेच कामाला लागत आहे. सकाळी लवकर सुरू झालेले काम 11पर्यंत आटोपले जात आहे. सध्या मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. उन्हाच्या तीव्र झळामध्येही मुस्लिम बांधवांना दिवसभरात काहीही न खाता पिता उपवास पूर्ण करावा लागत आहे. शालेय विद्यार्थीही सकाळी लवकर शाळेत जाऊन तळपत्या उन्हामुळे 11च्या दरम्यान घरी येताना दिसत आहेत. शिवाय तळपत्या उन्हाची तीव्रता मानवी जीवनासह जनावरांना देखील झळ बसत आहे. उन्हाची तीव्रता चांगलीच वाढू लागली असल्याने त्याचा परिणाम पाणी टंचाई निर्माण होण्यास कारणीभूत ठरणार असल्याचे चित्र आहे. सध्या घरात असलेली कूपनलिका व शेतात असलेल्या विहिरीची पाणी पातळी कमालीची घटक झाली आहे. त्यामुळे शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे.